पार्वती हर हर महादेव.
अन गिरजा बोले शंकर आले हो.
तान्हा पोळ्याचं सेलिब्रेशन होऊ घातलेलं आहे. या ठिकाणी अशी भावना आहे की आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे जे कार्यक्रम आपण करायला पाहिजे ते प्रामुख्याने संपूर्ण जनतेला सोबत घेऊन, संपूर्ण लोकांना सोबत घेऊन आपण या ठिकाणी कार्यक्रम करायला पाहिजे. या ठिकाणी असंख्य बालगोपालांची संख्या आहे. संपूर्ण बालगोपाल हे आपापल्या वेशभूषामध्ये सुंदर पद्धतीने तयारी करून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मानिनी सखी मंच, त्याचप्रमाणे हनुमान पंच कमिटी यांच्यामार्फत हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. त्यामध्ये आम्ही 3 पुरस्कार ठेवलेले आहे, वेशभूषा आणि नंदी सजावटवर, आणि 5 पुरस्कार ठेवलेले आहे आम्ही जे वेशभूषेवर, आणि प्रत्येकाला काही ना काही गिफ्ट हे प्रत्येक बालगोपालाला मिळणार आहे.
भाऊ, हे जे आयोजन आहे गेल्या किती वर्षापासून सातत्याने होत आहे?
10 वर्ष झाले जवळपास.
10 वर्षापासून सातत्याने हे आहे. यंदाचे मानकरी कोण आहेत?
यंदाचे मानकरी तसे भरपूर आहेत.
नाही, कारण आम्ही इथे बघतोय की खूप प्रचंड याच्यात खूप चांगल्या चांगल्या सजावट करून लोकांनी आपल्या बैलांना आणलेलं आहे, वेशभूषा पण आहे. काय काय ठरलं आहे यंदा?
आता या ठिकाणी पर्यवेक्षक सगळे आमच्या इथे जे आहे सेलटॅक्स ऑफिसर आहेत, ACP retired आहे, ACP आहेत, आर्किटेक्चर आहेत, त्यांनी हे सगळं पर्यवेक्षक केलेलं आहे. थोड्याच वेळात आम्ही बक्षिसाची पण इथे घोषणा करणार आहोत.
किती बक्षीस, मानधन किती आहे?
मानधन आहे 3000 रुपये पहिलं बक्षीस, दुसरं आहे 2000, तिसरं आहे 1000, त्याचप्रमाणे 5 जे आहे ते विशेष पुरस्कार ठेवले आणि प्रत्येकाला टिफिन बॉक्स हा कंपल्सरी.
माझे हराजले दुःख, माझे हराजले दुःख गा भोले बाबा, माझे हराजले दुःख,
माझे हरसले दुःख गाय भोले बाबा, माझे हरसले दुःख, माझे हरसले दुःख गाय भोले बाबा, माझे हरसले दुःख,
ए माझे हराजले दुःख गा महादेवा, माझे हराजले दुःख, हे माझे हराजले दुःख गा भोले बाबा, माझे हराजले दुःख.
माझे हरसले दुःख गाय भोले बाबा, माझे हरसले दुःख, माझे हरसले दुःख गाय भोले बाबा, माझे हरसले दुःख.
पंचमुखी गिरजा पार्वती हरभरा अन येतो.